बोल ना काहीतरी नेत्रा.
पप्पाची दिवाळी शॉपिंग पडली मग.
एकूण किती?
अकरा हजार पर्यंत गेला.
हा ठीक आहे. टू my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे मंगळवार आणि आज मला माझ्या मिस्टरांचा वाढदिवस साजरा करायचा आहे. तुम्ही म्हणता काय नुसते कधी मैत्रिणीचा वाढदिवस करते, कधी ह्याचं नेत्राचं करते आणि आता माझ्या मिस्टरांचा वाढदिवस. तुम्हाला सांगू, मला वाढदिवस करायला ना भरपूर आवडतं. आणि तेव्हा त्यांचा वाढदिवस करून तेव्हा त्यांना गिफ्ट देतो ना आपण, तेव्हा त्यांचा फेस बघायला मला लय आवडतो. त्यामुळे मला माझ्या मिस्टरांचा वाढदिवस करायचा आहे. तर मी ना आज ना चार वाजता ना नेत्रा कॉलेजमधून सुटली आणि मग मी घरातनं निघाली. म्हणजे मी चार वाजता निघाली ना, तर मी आठ वाजता आत्ता आली आहे. आणि मी गेलेली होती माझ्या मिस्टरांसाठी कपडे घ्यायला. तर तुम्ही म्हणा आता हे कपडेच घेते नुसती नुसती, तर तुम्हाला सांगू माझ माझा नवरा आहे ना तो स्वतःसाठी जगत नाही, तो आमच्या तिघांसाठी जगतो आणि तो स्वतःसाठी काहीही घेत नाही. त्याला एक बोलले ना बनियानसुद्धा घ्यायची असेल ना तर तो मी बडबड करणार, तेव्हा त्याच्या मागे लागणार, तेव्हा तो घेणार, नाही तर तो घेणार नाही. तर आज मी गेलेली होती माझ्या मिस्टरांसाठी शॉपिंग करायला, म्हणजे त्यांच्यासाठी मी कपडे घेऊन आली आहे. हे बघा, मी तुम्हाला आता दाखवत नाही, फक्त थैल्या दाखवते, तो उघडून बघेलच तेव्हा तुम्हाला बघता येईल. हे बघा, आणि मी ना ह्याच दुकानातून त्याला कपडे घेते. दुकानाचं नाव काय आहे? हिरा. हिरा नाव आहे, हिरा. आणि हिरा तो म्हणजे प्लाझाच्या समोरच दुकान आहे. तर तिथनंच मी त्यांच्यासाठी कपडे घेते आणि त्यांना पाहिजे होते तसे कपडे मी नाही घेतले, मला पाहिजे त्यांनी तसे घालायला पाहिजे तसे कपडे मी नाही घेतले. मेन गोष्ट त्याच्यात माझा एकटीचा हात नाही आहे, योगिनीचा हात आहे, नेत्राचा हात आहे आणि माझा हात आहे. आम्ही तिघांनी मिळून त्याला हे बड्डे गिफ्ट म्हणून कपडे आणि योगिनी मॅडमनी थोडं अलग अलग दिलं आहे, ते म्हणजे त्यांना मोजडी मोजडी असते ना बुटांसारखी, ते तिला तिने दिले आहे. तर चला, अशी त्यांच्यासाठी आम्ही शॉपिंग केलीच आहे. आता मला त्यांच्यासाठी ना बड्डे सेलिब्रेशन करायचं आहे. तर मी नॉर्मल कसं म्हणजे फुलं बिलं टाकतात पंख्यावर, असे फुलं ठेवतात आणि मग पंखा चालू केल्यावर सर्व असं छानपैकी त्याच्या अंगावर असे फुलं पडणार, असं मला काहीतरी करायचं आहे. तर आता मला तयारी पण करायची आहे, जास्ती बोलत नाही बसत, म्हणजे तो तेव्हा ये यायच्या आधी म्हणजे तो यायच्या आधी सर्व करायचं आहे. तर चला आता फटाफटा तयारी घेते करून आणि जेवण पण करायचं आहे. मी आता ह्याला फोन करणार आहे, तो किती वाजता येतोय, तसा तो ये-, येणार ना घरी एंट्री घेणार तशी ती सजावट करणार आहे मी.
तर फक्त आता थोडक्यासाठी मी तुम्हाला बोलले चला सांगून टाकते. आणि हां, आणि दादरला गेलेली नेत्रानी पण शॉपिंग केली आहे दिवाळीचे कपड्यांची, मिनी पण केली आहे कपड्यांची शॉपिंग. आता फक्त योगिनी मॅडमची कपड्यांची शॉपिंग बाकी आहे ना बाबा? कारण योगिनी आमची लय बिझी असते, योगिनीला टाइम नसतो. सकाळी उठते, पेपर सोडायला जाते, दुपारी येते, टी व्ही बघते, मग नंतर जाते ट्युशनला. मग ती बोलते मला टाइमच नाही. काय ग, बरोबर ना?
तीन ते पंधरा एक्झाम आहे.
मग आणि तिचा पंधरा तारखेपर्यंत आहे पेपर. आता परवा सुट्टी आहे तिला बोलते, आता परवा घेऊन जाईल तिला कपडे घ्यायला, आहे ना? पण ट्युशन.
साडेतीन.
चला आता जाऊया, फटाफट तयारी करूया. कामं पण आहे, अर्धे कामं करते आणि मग अर्धे एका साईडला जेवण करते, एका साईडला काम करते आणि एका साईडला बड्डेची तयारी पण करते. पण बघा आज माझ्या मिस्टरांचा मी बड्डे कसं सेलिब्रेशन करते. तर चला,
आता पंख्यावर फुलं टाकते, कारण का पप्पा येतात. जर पंखा चालू केला तर सर्वीकडे फुलं उडणार है ना मम्मी?
तो मध्ये उभा राहायला पाहिजे, पण
मी आणेल ना पप्पाला मध्ये.
तू आणू नको, तू मग सर्व सर्व संपलं मग तू आणला तर
का पप्पाला बोलवेल बोलण्यासाठी काहीतरी, आणि मग
काय नको तू बोलू.
पप्पाला समजणार ना मम्मी दिसतोय. ओय ग.
आता माझे मिस्टर आले, मेन गोष्ट ना लेट झाले भरपूर, आम्ही काम करत बसली. आता माझे मिस्टर आले आणि त्यांचा वाढदिवस आम्हाला साजरा करायचा आहे. तर बघूया.
दुसऱ्या घरात आलो का मी? काय ग? हा, अगं दुसऱ्या घरात आलो का? शिरवडकर राहतात त्या. बसून दोन मिनिट मी कॉल करतो.
Happy birthday to you, happy happy birthday to you.
हा, काय आहे हॅपी बर्थडे? हे काय?
पंखा फास्ट कर. Happy birthday to you.
अरे फुल ना पडला याच्यावर. मला मला भीती वाटायला लागली.
काय ग?
तुझा वाढदिवस आहे.
कधी?
अरे केला नाही ना, मग आता पोरीने केला वाढदिवस.
आज जन्माला आलो मी?
आज नाही, तू बा पंचवीस तारखेला आलेला होता.
हा, मग
मग काय महिना तोच आहे ना?
कुठचं आहे?
तोच आहे म्हणजे.
काय किती कचरा केला विद्या? किती केला अजून विद्या?
ना मग काय करणार?
माझा सोड, तुझा खर्च सोड.
नाही नाही, इकडे ये. चल ये.
अरे मम्मीचं करणार आहे आपण.
अगं इकडे ये विद्या.
हे घे पकड ग, तू ऐकणार नाही माहिती आहे ना तू कसा आहे. ते बघ मला जे भांडी पण नाही घासली मी अजून.
नेत्र, तुझा बर्थडे
झाला.
चला
बर्थडे केला ना रेड वेल्वेटचा.
नेत्राचा कधी केला? हा, नवरात्र होती त्या कारणामुळे माझा आणि माझ्या बायकोचा बर्थडे आम्ही केला नाही, कारण की माझ्या बायकोचा उपवास होता.
चल.
आणि हे मला आज हिने सरप्राईज दिलं, माझा बर्थडे बिड्डे सेलिब्रेशन करण्यासाठी. पण माझ्या बायकोचा पण बर्थडे झाला नाही, त्यामुळे आम्ही दोघं एकत्र केक केक कापतोय.
Right. Happy birthday
Birthday to birth.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Vidya बायको,
Happy birthday.
happy birthday to Suryakant Khota.
happy birthday to you. bar बार दिन ये आए आए आए.
बस झाला, बस झाला. चमच्याने घ्या ना मिरच्या हातात.
ग खा ग.
नको एवढा नको ग, ते
अरे खा ग.
हम्म
हम्म बघ ना
काढलं बिचारं.
हात धुतलेले
नाही.
नाही, बिलकुल नाही लागत. खाल्लेला ना तो बरा होता. ये बाबू
हा
या.
बरोबर या.
हा, थोडा थोडा मला आईस्क्रीम नाही आवडत.
आम्ही केक आणलेला ना, तो आम्ही कुठला होता नेत्रा हा केक?
हम्म.
इटालियन कसाटा.
हम्म
इट हा जो केक आहे त्या केकचं नाव आहे इटालियन कसाटा. मस्त आहे, खूपच ice cream cake.
मस्त आणि Ice cream cake आहे, सुंदर आहे. तर चला तुम्ही पण घ्या माझा आणि माझ्या मिस्टरांचा बर्थडे तर्फे केक.
हॅलो
केक झाला आमचा कापून आणि आता आम्ही गिफ्ट देतोय.
हे घे, ये बघ इथे.
दहा बारा.
तेच गिफ्टसाठी आम्ही चार ते आठ वाजेपर्यंत दादरला होतो.
खोटारडे,
मग चार मग
तू माझ्यासाठीच गेलेला?
आठ वाजता आले बाबा, आठ.
अगं योगीनी मी सोडला बाबू यांना
तू सोडला. हा चला आणा गिफ्ट.
इथपर्यंत. घेऊ ग कपडे बरोबर नसतात.
हा राहून दे, म्हणून ते तेच घालतो. बघितलं माझ्या नवऱ्याचं बोलणं.
म्हणून ती पॅन्ट तीच आहे.
एवढं का आणलं तू? हा हे शूज आहे.
त्या योगी योगिनीने दिल्या, योगिनी तर्फे.
पण आम्ही बाहेरनं बरोबर आणले की नाही. आता घालणार आहे तू पप्पाला?
दाखवते.
बघितले त्यांनी लपून तेव्हा आपल्याला आम्हाला घ्यायला आलेले तेव्हा. आता यांनी घालून नाही बघितले, घालून दे बघूया तर त्याला आवडते की नाही.
Thank you.
Happy birthday.
माझ्या बारक्या मुलीने मला हे काहीतरी रिच फील्ड म्हणून काहीतरी घेतलंय, ते आता मी खोलतोय.
हम्म, काहीतरी ते आम्ही आधी लपून बघितलंय.
ओ शूज किती नंबर आहे? सरप्राईज नाही ना?
आठ नंबर लागतात ना? अरे वास बी बघ, व्हिडिओ चालू आहे.
रिच आठ नंबर आहे.
लूज आहे,
टाईट आहे.
टाईट आहे.
हम्म, ठीक आहे. पाय माझे छोटे झाले नाही, बरोबर.
दोन्ही घाला म्हणजे मोजे काढून घाला, नाहीतर
मोजे घालून कसे घालणार, ते लूज होणार.
मोजडी घाई, मोजडी
मोजरी शूज आहेत.
घाल डायरेक्ट.
वेल काढून घ्यायचे असतात. छान वाटतात ते बघ नेत्र. हे बुट जीन्स वर पण घालू शकतात. बरं झालं नाही मी त्याला बोलली.
जीन्सच घातली ना विद्या,
ए चल नेत्रा दे
फॉर्मल वरती पण आहे, जीन्स वरती पण आहे.
मी माझं देऊ.
दे माझा तुझा काय आहे माझा, हा तुझा दे, तुझा दे आधी, माझा मी देईल नवऱ्याला माझ्या.
नाही, मी माझं.
आता तुझे.
व्हाईटचं अपोजिट ब्लॅक.
ब्लॅक झालाय.
Happy birthday.
हा, माझ्या मोठ्या मुलीने ब्लॅक शर्ट घेतलाय बघा.
बैलावाला घालून घालून खराब केला.
हा
हा.
माझ्या नवऱ्याला ना मी दिवाळीचे शॉपिंगचे कपडे पण घेतले आणि मा-, म्हणजे मी बर्थडे गिफ्ट पण घेतलाय त्याला. अ, सर्वात पहिला हे घ्या, हे एक आणि हे, हे फोटो काढ एक.
अरे
ओपन कर, ओपन कर.
आता ओपन करून बघेल ना तेव्हा मला वरडेल, कदाचित नाही वरडणार कारण त्याला माहिती मला आवडलाय. चल
तीन हजार
तीन हजार
हा राहून दे, तू बघ, तू तुला छान वाटेल.
सोड बस.
हे बघू
ब्रँड आहे तो, ब्रँड आहे.
ब्लाऊज प्ले
लवकर बघा, मला भूक लागली आहे. मग कलर पप्पाला शूज भेटला.
हा
त्याला आधी प्राइस बघतोय तो, डिझाईन सोडून. यो दिवाळीसाठी आणलाय.
आता सांग कुठला आवडला? हा आवडला का आवडला? खरं सांगा, खरं. उठ बाजूला, खरं सांग.
दोन्ही. अगं पण एवढं नाही केलं पाहिजे होता महाग.
चल बघ बघ लाडाचे मोठे दिवाळीचे दिवाळी.
<laughs>
अरे यार बाबा रे, नंतर कर ना.
नीट नाही पकडत आहे.
हाफ पॅन्ट घेतल्या.
एक घालून बघ, चेंज करायला होईल हाफ पॅन्ट मध्ये पण ही बरोबर होईल वाटतं.
ते काय घेतलंय?
पॅकेट चैन.
अगं एवढी महागाची कशाला का तोडायची? अगं सात आठ हजाराचे कपडे घेतले तू.
मला म्हणजे हा चल बघ लवकर बघ.
अरे बघ.
दहा हजार रुपये झाले कपड्यांचे.
हा बघ पॅन्ट बघ कशी वाटते, बरोबर आणली का नाही.
हा. एक
आता हीच घालेल.